एक अशी अभिनेत्री जिनं वयाच्या केवळ सतराव्या वर्षी राष्ट्रीय पुरस्कार जिंकलेला होता. अगदी कमी वयातच हिनं आकाशाला गवसणी घातलेली होती आणि आपल्या वयापेक्षा सव्वीस वर्षांनी मोठ्या असलेल्या निर्मात्याच्या ती प्रेमामध्ये पडली होती. वयाच्या केवळ सतरा अठराव्या वर्षी हिचं मरण आलेलं होतं. हिच्या मृत्यूनंतर तिच्या आईनं सुद्धा स्वतःचं जीवन संपवलेलं होतं. या अभिनेत्रीनं आत्महत्या केली की ती हत्या होती. नमस्कार, रविवार स्पेशल सेलिब्रिटी क्राईमच्या आजच्या स्टोरीमध्ये आपण पाहणार आहोत अभिनेत्री शोभा. मद्रासमध्ये म्हणजे त्या काळातल्या मद्रासमध्ये राहणारं एक मल्याळी कुटुंब होतं. त्याच्यामध्ये के पी मेनन हे एक उद्योगपती होते. आता या उद्योगपतींचं लग्न त्या काळातील एक प्रसिद्ध अभिनेत्री प्रेमा यांच्याबरोबर ती झालेलं होतं आणि यांना तेवीस सप्टेंबर एकोणीसशे बासष्ट या दिवशी एक मुलगी झाली. नाव ठेवलं महालक्ष्मी. पुढे याच महालक्ष्मीचं शोभा असं नाव रूढ झालेलं होतं. आता शोभा ज्या आहेत त्या लहानपणापासून त्यांना नृत्याची आवड होती आणि शोभाची आई ही अभिनेत्री होती आणि मल्याळी चित्रपटामध्ये एकोणीसशे चोपन्न ते एकोणीसशे एक्क्याऐंशी या काळामध्ये त्यांनी तो काळ गाजवलेला होता आणि छोट्या मोठ्या त्या भूमिका करत होते. आता आई अभिनेत्री होती, वडील उद्योजक होते आणि त्याच्यामुळे घरात लहानपणापासूनच अभिनयाचं बाळकडू तिला मिळत होतं आणि हळूहळू ती नृत्य पण शिकत होती. नृत्य शिकता शिकता अभिनय, अभिनय करता करता नृत्य, अशा पद्धतीनं हे सगळं चालू होतं. आता वयाच्या अवघ्या चौथ्या वर्षी एकोणीसशे सहासष्टला तमिळ चित्रपटसृष्टीमध्ये या छोट्याशा मुलीनं प्रवेश केला, शोभानं प्रवेश केला आणि थट्टुंगल थिरकप्पडम नावाचा एक चित्रपट आहे, तो तमिळमधला एक थ्रिलर चित्रपट आहे. तर या चित्रपटामध्ये शोभा यांनी बेबी महालक्ष्मी नावानं काम केलेलं होतं. आता तिथूनच महालक्ष्मी उर्फ शोभा जे आहेत त्यांच्या चित्रपटाचा प्रवास अगदी चौथ्या वर्षापासून सुरू झालेला होता. आता एका बाजूला शालेय शिक्षण चालू होतं, दुसऱ्या बाजूला चित्रपटामध्ये काम चाललेलं होतं आणि पुढच्याच वर्षी म्हणजे वयाच्या पाचव्या वर्षी पी वेणू यांच्या उद्योगस्थान या चित्रपटामधून मल्याळम चित्रपटसृष्टीमध्ये शोभा यांनी प्रवेश केलेला होता आणि तो चित्रपटसुद्धा हिट झालेला होता आणि वयाच्या पाचव्या वर्षी महालक्ष्मीला प्रचंड दाद मिळालेली होती. एवढी छोटीशी मुलगी पण ती अशा पद्धतीनं अभिनय करते आहे आणि त्यामुळे तिचं सगळीकडे कौतुक होत होतं. आणि नंतर मग शोभा यांनी तमिळ, कन्नड, मल्याळम अशा एकामागून एक अशा डझनभर चित्रपटामध्ये काम केलेलं होतं. आणि ज्यावेळेस महालक्ष्मी उर्फ शोभा ज्या आहेत त्या चौदा पंधरा वर्षाच्या होत्या आणि त्यावेळेस त्यांची आई प्रेमा त्यांना घेऊन त्या साठाव्या दशकामध्ये एक सिनेमाचं केंद्र होतं मद्रास, तर त्या मद्रास या ठिकाणी, मूळ मद्रास या ठिकाणी गेलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी त्या भाड्यानं राहत होत्या. आता तोपर्यंत आई प्रेमाला चित्रपट मिळणं बंद झालेलं होतं, कारण आता त्यांचं वय झालेलं होतं आणि आता शोभाला चित्रपट मात्र मिळत होते.
पण पैसे मात्र जास्त मिळत नव्हते आणि त्याच्यामुळे आता वडील जरी उद्योगपती होते आणि आई अभिनेत्री, आईचं काम जास्त चालत नव्हतं, पण आता सगळी परिस्थिती, सगळ्या गोष्टी त्या मुलीच्या जीवावरती आलेल्या होत्या. मुलगी चित्रपटातून पैसे कमवण्याचं साधन निर्माण झालेलं होतं. आता ही शोभा बेबी जी आहे म्हणजे शोभा बेबी, बेबी शोभा अशा पद्धतीचं नाव तिचं रूढ झालं होतं किंवा बेबी महालक्ष्मी. तर ही साऊथ सिनेमामधील आवडत्या बालकलाकारांपैकी एक बनलेली होती आणि तिची प्रतिमा इतकी होती की वयाच्या अवघ्या पंधराव्या वर्षी तिला साऊथमध्ये मुख्य भूमिका दिल्या जायला लागलेल्या होत्या. आणि एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्येच तिनं वयाच्या पंधराव्या वर्षी तमिळ, कन्नड, मल्याळम, तेलुगू अशा सहा भाषांमध्ये चित्रपटात काम केलेलं होतं. आणि एवढं सगळं केलं होतं, एवढं सगळं काम झालं होतं, तिचे सगळीकडे कौतुक झालं होतं, पण व्यावसायिक यश जे आहे ते यश तिला मिळालेलं नव्हतं. आणि ते यश तिला मिळालं एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली. त्या साली आला होता चित्रपट उत्तरदा रात्री. आता या चित्रपटामधून पहिल्यांदा शोभा या मुख्य भूमिकेमध्ये, नायिकेच्या भूमिकेमध्ये होत्या आणि त्यानंतर एक नायिका म्हणून त्यांचं नाव समोर आलं आणि त्याच साली त्यांचा बंधनम किंवा नीलकशम नावाचा चित्रपट अशा पद्धतीचे डझनभर चित्रपट प्रदर्शित झाले होते. आणि त्यांना एक कन्नड चित्रपट मिळाला, तो पण मिळाला होता, त्याचं नाव आहे अपरिथर. तर याच्यामध्ये याच्यासाठी सुद्धा त्यांना कन्नड फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळालेला होता. आणि वयाच्या सतराव्या वर्षी एकोणीसशे एकोणऐंशीच्या पासी या तमिळ चित्रपटाच्या भूमिकेसाठी त्यांना सत्रो सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा राष्ट्रीय पुरस्कार मिळालेला होता. आणि तीन वेळा केरळचा राज्य पुरस्कार प्राप्त झालेला होता, म्हणजे एकदा सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीसाठी, त्यानंतर सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्रीसाठी आणि सर्वोत्कृष्ट बालकलाकारासाठी अशा पद्धतीचे पुरस्कार त्यांना प्राप्त होते. त्याचबरोबर कन्नड आणि तमिळ चित्रपटातील सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सुद्धा त्यांना दक्षिणेमध्ये दोन वेळा फिल्मफेअर पुरस्कार मिळालेला होता. आणि अगदी कमी वयामध्येच एवढे सगळे पुरस्कार प्राप्त झालेले होते. आणि याच्यामुळे प्रत्येक निर्माता तिला आपल्या चित्रपटामध्ये कास्ट करण्यासाठी त्यांच्या भाड्याच्या खोलीच्या बाहेर रांग लावून उभे असायचे. आणि अगदी लहान असतानाच ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी तिला मिळायला लागल्या, प्रसिद्धी मिळायला लागली, पैसा मिळायला लागला आणि त्यावेळेस मग तिची आई प्रेमा जी आहे ती तिची मॅनेजर बनलेली होती. आणि त्या मुलीनं कोणत्या चित्रपटात काम करायचं, तिची फी काय असेल, तिनं कशा पद्धतीनं काम करायचं, हे सगळं तिची आई ठरवायला लागलेली होती. आणि ती आई जी आहे ती प्रत्येक चित्रपटागणिक तिची फी वाढवत चाललेली होती. आता सुरुवातीला शोभा हिची फी होती ती पाच हजारापर्यंत होती, पाच हजाराच्या पुढं नंतर ती वाढली, नंतर ती पंचवीस हजारापर्यंत गेली. आणि पासी हा चित्रपट ज्यावेळेस गाजला त्यानंतर मात्र हिची फी झाली होती पंच्याहत्तर हजार रुपये. म्हणजे राष्ट्रीय पुरस्कारांशिवाय पाशी या चित्रपटासाठी शोभाला दुसरा फिल्मफेअर सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कारसुद्धा मिळालेला होता. आणि काही चित्रपटामधून शोभा मल्याळम आणि कन्नड चित्रपटातील एक प्रसिद्ध अभिनेत्री त्या ठिकाणी बनलेल्या होत्या. आता ज्या काळामध्ये मोठमोठे हिरो हे तीस चाळीस हजार रुपये घेत होते तेव्हा शोभाची आई प्रत्येक चित्रपटासाठी पन्नास ते पंच्याहत्तर हजार रुपये मागायला लागलेली होती.
आणि त्या काळातले जे हिरो होते त्यांच्यापेक्षा जास्त पैसे ह्या शोभा मिळवत होती. आणि आता शोभा जर आपल्या चित्रपटामध्ये असेल तर आपले चित्रपट चालतात आणि त्याच्यामुळे मग निर्माते तेवढे पैसेसुद्धा द्यायला तयार होते. आता एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शोभानं कन्नड, तमिळ, मल्याळम चित्रपटातल्या मुख्य नायिकेच्या भूमिका केलेल्या होत्या आणि तिच्या घराच्या समोर चाहत्यांची सुद्धा गर्दी जमायला सुरुवात झालेली होती. तो काळाचा महिमा असतो त्या पद्धतीने. तर दरम्यानच्या काळामध्ये या मुलीसाठी, या शोभासाठी अनेक तरुणांकडून, अनेक मुलांकडून लग्नाचे प्रस्ताव यायला लागले होते. पण या मुलीनं लग्न करू नये असं त्या आईला वाटत होतं. आता आई प्रेमाच्या मनामध्ये असं होतं की जर आपल्या मुलीचं लग्न झालं तर ती सासरी निघून जाईल, ती नवऱ्याकडे निघून जाईल, त्यानंतर आपला पैसा येणं बंद होईल आणि त्याच्यामुळे मग तिला जे लग्नाचे प्रस्ताव यायचे ते प्रस्ताव तिची आई लालसेपोटी नाकारत होती, धिक्कारत होती, स्वीकारत नव्हती. आणि प्रसिद्धीच्या शिखरावरती असणाऱ्या शोभाची आई प्रेमाच्या बरोबर ती वादाला सुरुवात झालेली होती. आता इकडं आईला फक्त पैसा पाहिजे होता, ती पैसा गोळा करत होती आणि त्यांना एक घर पण बांधायचं होतं आणि घर बांधण्यासाठी पैशाची गरज होती. त्यामुळे त्या मुलीला त्या आईनं इतके सिनेमे घेऊन दिले, इतके सिनेमे घेऊन दिले की अक्षरशः तिला आराम करायलासुद्धा वेळ मिळत नव्हता. म्हणजे तिला कोणाबरोबर ती बाहेर फिरता येत नव्हतं, कोणाबरोबर ती वेळ घालवता येत नव्हता किंवा स्वतःच्या इच्छेप्रमाणे तिला चित्रपट निवडता येत नव्हते. आणि मग याच्यामुळे मग त्या आईबरोबरचे मतभेद जे आहेत ते अजूनच वाढायला लागलेले होते आणि ती आई तिला मनाप्रमाणे जगू देत नव्हती. साधारण सोळा सतराव्या वर्षामध्ये ती इतकी लोकप्रिय झालेली होती, प्रत्येक चित्रपटामध्ये दिसत होती, प्रसिद्धीच्या शिखरावरती होती. आणि याच काळामध्ये एक प्रसिद्ध चित्रपट निर्माते, त्यांचं नाव आहे बाळू महेंद्र, तर यांच्याबरोबर ती अजून एका चित्रपटाची ऑफर तिला आली. या चित्रपटाचं नाव होतं आजियाला कोलंगल. आता यापूर्वी या शोभानं एकोणीसशे सत्त्याहत्तरमध्ये बाळू महेंद्र यांनी दिग्दर्शित केलेला चित्रपट होता कोकिला, याच्यामध्ये काम केलेलं होतं. आणि चित्रपटाच्या संदर्भामध्ये मग यांच्या सतत भेटीगाठी व्हायला लागल्या होत्या, चित्रपटामध्ये काम सुरू होतं आणि यांच्या शूटिंगच्या काळामध्येच मग या शोभाला निर्माता बाळू महेंद्र आवडायला लागलेला होता. आता मुळामध्ये हा बाळू महेंद्र जो आहे तो अगोदरच त्याचं लग्न झालेलं होतं, त्याचं त्याला एक मुलगा होता आणि हा शोभापेक्षा पंचवीस सव्वीस वर्षानं मोठा होता. पण शेवटी आता हिला आईची इतकी बंधनं होती की आणि लग्न इतके नाकारले होते आणि त्याच्यामुळे तिला हा बाळूच जास्त आवडायला लागला होता. आणि त्यानंतर आता तिनं त्या बाळूच्या पुढच्या चित्रपटामध्ये, त्याचं नाव होतं मुडुपाणी, या चित्रपटाची ऑफर तिला आलेली होती, त्याच्यामध्ये सुद्धा तिनं मुख्य भूमिका केली होती. आणि या सगळ्या काळामध्ये अनेक चित्रपट येत होते, त्याच्यामध्ये बाळू महेंद्रचे चित्रपट जास्त होते, त्यामुळे बाळूबरोबर ती तिची जवळीक जास्त वाढली होती. आणि त्यामुळे मग तिनं आता चित्रपटांकडे लक्ष कमी आणि बाळू महेंद्र याच्याबरोबर ती जास्त फिरायला सुरुवात केली होती. ते दोघं इकडं तिकडं तिकडं इकडं फिरत होते. आता त्या बाळू महेंद्रच्या बायकोचं नाव होतं अखिलेश्वरी आणि त्याला नऊ वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव होतं शांकी. म्हणजे तो विवाहित होता तरीही तो हिच्याबरोबर ती अनैतिक संबंधामध्ये अडकलेला होता. आता शोभाच्या या सगळ्या वागणुकीवरती तिची आई प्रचंड वैतागलेली होती, कारण तिला तिचं घर पूर्ण करायचं होतं, पैशाची गरज होती. पण बाळू आणि शोभा या दोघांचं प्रेम प्रकरण चाललेलं होतं, प्रेम प्रकरण फुलत होतं. आणि अठरा वर्षाच्या या शोभाला त्या वयामध्ये ती इतकी त्याच्या आहारी गेलेली होती आणि आई मात्र तिच्यावरती निर्बंध घालत होती आणि ह्या गोष्टीला विरोध करत होती. मुलीला समजावून सांगत होती की बाबा तिचं तुझ्यापेक्षा डबल वय आहे, त्याचबरोबर तो एक मुलाचा बाप आहे, पण ती मुलगी काय ऐकायला तयार नव्हती. आणि आई या मुलीच्या लग्नाच्या विरोधामध्ये, प्रेमाच्या विरोधामध्ये होते आणि त्याच्यामुळे मग आई वडील आणि मुलगी यांच्यामधला वाद विकोपाला जायला लागलेला होता. आणि घरच्यांचा विरोध वाढल्यानंतर एक दिवशी शोभा कुणालाही न सांगता घरातनं बाहेर पडली आणि बाळू महेंद्र याने सुद्धा त्याच्या आईवडिलांचं घरचं घर म्हणजे आई वडील बायको मुलं यांना सगळ्यांना सोडलं आणि नंतर हे दोघंही लपून बसण्यासाठी किंवा पळून जाण्यासाठी मद्रासला गेले आणि मद्रासमधल्या एका भाड्याच्या घरामध्ये राहायला लागलेले होते. पण आता त्या पद्धतीनं हे दोघं मद्रासमध्ये एका भाड्याच्या खोलीमध्ये राहायला लागले होते आणि काही दिवस हे दोघंही गायब झाले होते. कोणाला कुठं गेले काय गेले काहीही कळलेलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर मात्र मग त्या शोभाच्या कुटुंबियांनी आणि बाळूच्या बायकोनं किंवा त्याच्या कुटुंबियांनी ह्यांना शोधलेलं होतं. आता तोपर्यंत यांच्यामध्ये तगडं रिलेशन तयार झालं होतं, दोघंच एकत्र होते आणि त्याच्यामुळे त्या दोघांच्यामधली जवळीक ही जास्त म्हणजे अति जास्त वाढलेली होती. आणि त्यावेळेस मग त्या शोभाला घरी येण्याची विनंती तिच्या आईनं केलेली होती, पण ती मुलगी काही यायला तयार नव्हती. त्याचबरोबर ती तो जो बाळू होता तर त्या बाळूला त्याच्या बायकोनं सांगितलं की बाबा घरी ये, तुझा पोरगा आहे वगैरे, पण तो बाळू काही यायला तयार नव्हता. अशा पद्धतीनं दोघांनी आपापला परिवार सोडलेला होता आणि त्याच्यानंतर लाच पण सोडलेली होती आणि दोघंही एकत्र राहत होते. आता या काळामध्ये ज्यावेळेस ही बातमी मीडियामध्ये गेली त्यावेळेस प्रचंड गदारोळ व्हायला लागलेला होता, कारण या शोभानेच या बाळूचं पहिलं लग्न मोडलंय अशा पद्धतीचा तिच्यावरती आरोप व्हायला लागला होता. आणि एका बाजूला त्या शोभाचे चित्रपट अत्यंत पिकला होते, अत्यंत चांगल्या पद्धतीनं चालत होते आणि त्याच काळामध्ये या शोभाने अशा पद्धतीनं त्या बाळूबरोबर ती पळून गेली आणि त्यामुळे मग तिच्या चित्रपटांना त्याचा फटका बसायला लागला, तिची बदनामी व्हायला लागली आणि मग एका बाजूला तिची बदनामी होत होती, चित्रपट आपटायला लागलेले होते आणि त्यावेळेस मग तिनं त्या भाड्याच्या रूममध्येच एक पत्रकार परिषद बोलवली आणि तिनं त्या बाळूबरोबर ती आपण लग्न केलेलं आहे असं जाहीर केलं. आता आपण बाळूबरोबरच राहणार आहे वगैरे वगैरे असं सगळं तिनं सांगितलेलं होतं. पण आता ह्यांचं जे लग्न झालं त्याचे काही ठोस पुरावे समोर आलेले नव्हते. त्यानंतर ज्यावेळेस पत्रकारांनी बाळू महेंद्रला विचारले की बाबा तुझं लग्न झालं आहे का, त्यावेळेस मग त्यानं सांगितलं की नाही, आम्ही आमचं काही लग्न झालेलं नाही, आम्ही फक्त जस्ट फ्रेंड आहोत. तर अशा पद्धतीनं त्यानं ते सांगितलं. आता हे सगळं ऐकल्यानंतर मात्र त्या शोभाला प्रचंड धक्का बसलेला होता. म्हणजे ज्याच्यासाठी आपण आपलं घर सोडलं होतं, आईवडील सोडले होते, करिअर सोडलं होतं, त्यानंच आपल्याला धक्का दिला होता, त्यानंच आपल्याला धोका दिला होता आणि याच्यामुळे ती उद्ध्वस्त झाली होती. पण तिनं हा विचार केला नाही की आपल्या अशा वागण्यामुळे आपल्या आपल्या घरचे पण दुःखी झालेले आहेत आणि आपल्यामुळे त्या बाळू महेंद्रची बायको, तिचा मुलगा हे सुद्धा रस्त्यावरती आलेले आहेत, पण तिला फक्त स्वतःबद्दलच दिसत होतं आणि त्यामुळे मग ती आता याच्यामुळे उद्ध्वस्त झाली. तिला वाटलं मला धोका दिलाय, धक्का दिलेला आहे आणि त्याच्यानंतर मग ती परत प्र प्रचंड डिप्रेशनमध्ये जायला लागलेली होती. आणि एक दिवस तो बाळू जो आहे तो त्याला त्याच्या लक्षात आलं आपण काहीतरी चूक केलेली आहे आणि त्याच्यामुळे मग त्यानं त्या प्रेयसीला सोडलं, शोभाला सोडलं आणि तो आपल्या अखिलेश्वरी या पत्नीकडे आणि आपला मुलगा शांकी यांच्याबरोबर ती राहायला आलेला होता. आता हे सगळं झाल्यानंतर मात्र त्या शोभाला अजून एक मोठा धक्का होता आणि मग तिनं ह्या सगळ्यांचा तिनं इतकं ते मनाला लावून घेतलं होतं, एकटी पडली होती, हताश झाली होती, निराश झाली होती. आणि त्यावेळेस मग आता ही बातमी ज्यावेळेस तिच्या घरच्यांना समजली, आईवडिलांना समजली, त्यावेळेस मग त्या आईचं काळीज होतं, ती आई परत त्याच्याकडे आली आणि म्हटली, बाळा तू आता घरी चल, ह्याच्यासाठी आता त्या मुलीला घरी घेऊन जायचं असं तिनं तिला सांगितलं की ते कॉन्टॅक्ट केलं असेल. आणि त्याच्यानंतर तिला नेण्यासाठी तिची आई एक मे एकोणीसशे ऐंशी या दिवशी त्यांच्याकडे आलेली होती. आता जेव्हा शोभाचं कुटुंब शोभाला घ्यायला तिच्या खोलीवरती आलं होतं, दरवाजा ठोठावलेला होता आणि तरीही शोभानं काही दरवाजा उघडलेला नव्हता आणि कदाचित तिला राग आला असेल किंवा ती नाराज असेल असं त्या आईवडिलांना वाटत होतं. आता ज्यावेळेस त्या वडिलांनी मग खिडकी तोडून आतमध्ये डोकावून बघितलं आणि त्यावेळेस मात्र त्यांना धक्कादायक गोष्ट दिसली. त्या शोभाचा मृतदेह पंख्याला लटकलेला होता आणि त्यानंतर ही बातमी पोलिसांना वगैरे कळवण्यात आलेली आहे. मद्रास पोलीस त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांनी दरवाजा तोडला, आतमध्ये प्रवेश केला आहे आणि शोभाचा समोर डेड बॉडी होती, ती डेड बॉडी खाली उतरवलेली आहे. तिच्या मृत्यूची बातमी वाऱ्यासारखी पसरलेली आहे, सगळीकडे शोककळा पसरलेली आहे. आणि तिच्या मृत्यूनंतर शोभाच्या आईनं बाळू महेंद्रवरती तिच्या हत्येचा आरोप केलेला होता. आता ज्यावेळेस त्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं त्या अहवालामध्ये तिचा मृत्यू हा आत्महत्या आहे हे उघड झालं होतं, परंतु बरेच पुरावे हा प्रियकर निर्माता बाळूच्या विरोधामध्ये सापडले होते. आणि शोभाची आई प्रेमा यांनी तात्कालिक पंतप्रधान ज्या होत्या इंदिराजी गांधी, तर यांनासुद्धा पत्र लिहिलं होतं आणि या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी केली होती. आणि एकोणीसशे ऐंशीमध्ये तमिळनाडूचे राज्यपाल होते प्रभुदास पटवारी यांनीसुद्धा पोलिसांना या हत्येचं म्हणजे या घटनेचं हत्येच्या कोण्यातून रूपां म्हणजे तपास करण्याचे आदेश दिलेले होते. आता या सगळ्या दरम्यानच्या काळामध्ये बाळू जो आहे तो वादाच्या भोवऱ्यामध्ये सापडलेला होता. त्याचबरोबर ती शोभाचे जे चाहते होते त्या चाहत्यांनी सुद्धा बाळूवरती हल्ला केलेला होता किंवा बाळूला त्या रोषाला सामोरं जावं लागलं होतं आणि त्यामुळे त्याचंसुद्धा करिअर उद्ध्वस्त झालेलं होतं. आता एका बाजूला त्याचं करिअर उद्ध्वस्त झालं, एका बाजूला हिचं करिअर उद्ध्वस्त झालं होतं आणि आता हिनं स्वतःचं जीवन पण संपवलेलं होतं. आणि आता शोभावरती अंत्यसंस्कार करण्यात आले आणि तिच्या अखेरच्या प्रवासाला हजारो चाहते तिथं जमलेले होते.
आणि आता तिचा मृत्यू होऊन काही महिने काही वर्षे हा तपास चालला, पण कोणतीही संशयास्पद बाब समोर आली नाही. आणि आजही शोभा यांच्या मृत्यूला चव्वेचाळीस पंचेचाळीस वर्ष उलटून गेलेली आहेत, तरीसुद्धा त्यांच्या मृत्यूवरती प्रश्नचिन्ह अजूनही आहे. आणि शोभा यांच्या मृत्यूनंतर चार वर्ष शोभाची आई तिला न्याय मिळावा याच्यासाठी लढत होती. अवघ्या सतरा अठराव्या वर्षी त्यांची मुलगी गेली होती आणि याचा धक्का ती आई सहन करू शकली नाही. न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि हे काही गूढ उकललं नाही, तिच्या म्हणजे शोभाच्या मृत्यूचं गूढ उकललं नाही. आणि त्याच्यानंतर मग तिच्या मृत्यूनंतर चार वर्षांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये त्या आई प्रेमानंसुद्धा आत्महत्या केलेली होती आणि तिच्या आत्महत्येमागचं सत्यसुद्धा समोर आलेलं नव्हतं. आता त्या शोभाच्या मृत्यूनंतर तिचे चार चित्रपट प्रदर्शित झालेले होते आणि चारही चित्रपट सुपरहिट झाले असं माध्यमातून समोर येतं. तर अशा प्रकारची ही एक अभिनेत्री होती, पण दुर्दैवाचा फेरा आला, चुकीची पावलं पडली, हवा फिरली आणि होत्याचं नव्हतं झालेलं होतं. तर ही होती शोभा या अभिनेत्रीची थोडक्यात माहिती. आता या विषयावर तुम्हाला जर अधिक माहिती असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या रविवारी.